दोन तीन गोष्टी आमच्या मोर्चानंतर झालेल्या आहेत. एक तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की काल दुबार मतदान आहे या राज्यात हे सत्ताधारी पक्षांनी कबूल केले. अजून इलेक्शन कमिशनकडून आम्हाला काहीच कळलेलं नाही, त्यामुळे इलेक्शन कमिशनचं मत काय हे आम्हाला पाहिजे. भारतीय जनता पक्ष हे आरोप प्रत्यारोप आमच्यावर करतंय हे म्हणजे मला आश्चर्यच वाटलं एक. पण दुसरी बाजू आहे की त्यांनी कबुलीही केली की याद्यांमध्ये काहीतरी घोळ आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणते याद्यांमध्ये गडबड आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणते याद्यांमध्ये घोळ आहे आणि शिंदे साहेबांचीही शिवसेना म्हणते की याद्यांमध्ये घोळ आहे. म्हणजे विरोधी सत्तेमध्ये असलेले तिन्ही पक्ष कबूल करतायत की याद्यांमध्ये काहीतरी गडबड आहे. तेच करत असताना एका बाजूला भारतीय जनता पक्षाने एक मूक आंदोलन केलं. म्हणजे मी स्वतःच विचारात आहे की एकीकडे आमच्या आंदोलनाला त्यांनी मूक आंदोलन केलं, त्याच्यानंतर त्यांच्याच पक्षाने काल एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की हो, दुबार मतदार आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या दोन वेगळी मतप्रवाह हे.